उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याची मोठी दहशत असून गेल्या 25 वर्षांपासून या भागामध्ये बिबट्या आणि मानव यांच्यात संघर्ष असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्वी फक्त प्राणीच पिंजऱ्यामध्ये राहत होते, आता मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे या भागामध्ये मानवाला चक्क पिंजऱ्यामध्ये राहण्याची वेळ आली आहे. खरं तर गेल्या 25 वर्षामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या भागातील 56 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. तर गेल्या 25 दिवसामध्ये पिंपरखेड परिसरातील 3 जणांना बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला आहे. बिबट्याची वाढती संख्या आणि बिबट्याचे वाढते हल्ले यामुळे घाबरलेल्या नागरिकांनी या ठिकाणी आपल्या घराभोवती जे आहे ते जाळीचं कुंपण करण्यास सुरुवात केली आहे. खरं तर बिबट्यामुळे आपल्या कुटुंबाला, आपल्या कुटुंबातील लोकांना त्रास होऊ नये यासाठी या भागातील जे शेतकरी आहे या शेतकऱ्यांनी आता आपल्या घराभोवती जाळी केलेली पाहायला मिळते. बाबा, काय सांगाल, तुमच्या घराभोवती तुम्ही ही मोठी 10 फुटाचं जाळीचं कंपाऊंड केले?
हा, 10 फुटाचं आहे ना. 10 फुट उंचीचं कंपाऊंड आहे आणि असं किती फुट आहे बा, 50 का 60 फुट आहे असं लांबीला. मला नाही एवढं सांगता डिपी.
काय बाबा, काय भीती, कशामुळे एवढं कंपाऊंड मोठं?
हे कशा वाघामुळे, दुसरं काय नाही, वाघामुळे. रात्रीचं काय, रात्रीचं कुठे कुठे येतं ते गपकणी असं घराभोवताली फिरत, घरकं मारतं असं जित्रा असतात आपली बारकाली पोरं असतात. एखादं पोरगं जर बाहेर आलं तर टपकन उचलून घेऊ शकतो ना, ते घेऊन जातं ते. बरं, घेऊन गेलं का ते उसात घेऊन जातं, परत सापडत नाही ते असं यार गेलो.
इथे वाघ येतोय का? तुम्ही वाघ पाहिलाय का?
आम्ही पाहिलं ना येतानी, इथे येतो रस्त्या रस्त्याने येतो, इथं थांबतो, बघतो असा इकडे तिकडे बघतो. त्याला जर दिसलं नाही काय उचलायला तर तो पुढे निघून जातो, परत थांबत नाही, मग मोर जातो निघून.
बरं, आता हे कंपाऊंड केलंय मग संरक्षण होणार, काय तुमची भावना?
हा, सुरक्षित असं होणार का या कंपाऊंडापासून असा फायदा आहे का त्याला काही करताच येत नाही वाघाला आतमध्ये पिंजऱ्यात आपण आहे का ना आतमध्ये, त्याला काहीच करू शकत नाही, तो तो बाहेरूनच जाणार बघून असा.
कंपाऊंडमुळे आपण सुरक्षित राहू असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बाळा, खरं तर पिंपरखेडमध्ये तू राहते, या भागात बिबट्याची दहशत आहे, काय सांगाल?
सांग, सांग. बोल ना, बोल ना, तू काय लाज.
बोल बोल बोल. काय काय बाळा, शाळेमध्ये भीती आहे का? तू आज शाळेत नाही गेली, कितवीला आहे तू?
तिसरी.
आज शाळेत नाही गेली तू?
घरी आहे.
का का घरी आहे?
आजारी होती त्यामुळं.
आजारी होती. ह्या भागामध्ये बिबट्याची दहशत आहे, तुम्हाला भीती वाटते का? शाळेतील मुलांना बिबट्याची भीती वाटते का?
हो.
कधी बिबट्या पाहिलाय का?
नाही.
धन्यवाद. खरं तर लहान मुलामध्ये पण या ठिकाणी बिबट्याची भीती आहे. काय सांगाल, बिबट्याची मोठी भीती आहे, शेतकऱ्यांनी आता कंपाऊंड सुरू केलंय, वन विभागाने काही उपाययोजना केल्यात का?
काहीच नाही, अजून आजपर्यंत काहीच केलेलं नाही त्यांनी वन विभागाने. कंपाऊंड आम्हाला हे पाहिजे, पिंजरे पाहिजे. अख्ख्या पिंपरीमध्ये 2 3 पिंजरे आहेत. गाव एवढं मोठं आहे, सगळे फॉरेस्ट आहे, ऊस आहे भरपूर आहे.
नाही, आता शेतकऱ्यांनी स्वतःच कंपाऊंड सुरुवात केली आहे.
स्वतः त्यांनी संरक्षण करणारच ना.
हा.
शेतकऱ्याला प्रत्येकाला जसं संरक्षण करण्यासाठी कंपाऊंड करणं गरजेचं आहे ना. 10 फुटाचा कंपाऊंड म्हणजे याच्यावर सुद्धा वाघ येऊ शकतो, वरून सुद्धा उडशी मारू शकतो. प्रत्येकाने जनते सेफ्टी काम चालू आहे सध्या, पण शासनाने जास्तीत जास्त पिंजरे पिंपरी कावळमध्ये लावले पाहिजे.
सगळ्यात जास्तीत जास्त एकदम.
खरं तर शासनाने या ठिकाणी जास्तीत जास्त पिंजरे लावले पाहिजे अशी मागणी आहे. बाबा, खरं तर 10 फुटाचं कंपाऊंड आहे, याच्यात तरी आता तुम्ही सुरक्षित आहेत का?
आतमध्ये सुरक्षित आता. आता आम्हाला कसली भीती वाटत नाही याच्यात आतमध्ये. हा.
रस्त्यावरती काय, शेतात काय?
शेतामध्ये जायचं म्हणलं का सावधरीतीत जायला लागते ना, काठी बी म्हणा वा कोयता हातात घेऊन जाणे, तसं मोकळं जाणे नाही आहे ना तिकडे कोयता शेतामध्ये.
खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी शेतकऱ्यांनी जे आहे हे आपल्या घराभोवती या ठिकाणी आपण पाहू शकताय कंपाऊंड केलंय, जाळी लावली आहे. जाळीमुळे, ह्या 10 फुटाच्या जाळीमुळे शेतकरी घरामध्ये सुरक्षित आहे. मात्र हाच शेतकरी ज्यावेळेस शेतात जातो त्यावेळेस मात्र त्या शेतकऱ्याला बिबट्याची भीती सतावत असते. त्यामुळे घराभोवती जरी कंपाऊंड केलं आणि घरातील लोक जरी सुरक्षित होत असली तरी शेतामध्ये काय, हा प्रश्न मात्र या ठिकाणी अजूनही अनुत्तरित राहत आहे. Sachin Todkar, News 18 Lokmat, Pimparkhed, Pune.